निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, रक्तातली साखर नियंत्रित ठेवण्यासाठी झोपण्याच्या पूर्वी कुठल्या सवयी पाहिजेत किंवा कुठले नियम पाळले पाहिजेत, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, ज्याला आपण म्हणतो बेड टाईम हॅबिट्स, चांगल्या स्वरूपाच्या कशा असल्या पाहिजेत म्हणजे रक्तातली साखर नियंत्रित राहायला त्यांना मदत होईल. तर काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, याच्यामध्ये झोपण्याच्या पूर्वी भिजवलेला जो मेथीदाणा असतो, हे थोडासा मेथीदाणा कचकच चावून तो खाल्ला पाहिजे. बारीक चावायचा, एवढा बारीक चावायचा आणि त्याप्रमाणे तो खाल्ला पाहिजे, किंवा त्याची पावडर पण करून खातात. जशा प्रकारे पण मेथी ही पोटामध्ये गेली पाहिजे एक. तसंच भिजवलेले बदाम पण चालतात. हे कशासाठी आहे की काय होतं, काही जणांना रात्रीच उठलं की भूक लागल्यासारखी वाटते, ज्यांना साखर असते त्यांना, आणि ते काही खात राहतात मग रात्री भूक भागवण्याकरता. ही सवय एकदम बंद केली पाहिजे. म्हणून तुम्ही काय करा की भिजवलेले बदाम असतील, एक 5-10 बदाम भिजवलेले खा, किंवा भिजवलेले मेथीदाणे असतील, त्याची पावडर असतील ते खा, म्हणजे तुमच्या पोटामध्ये शांतता वाटेल, तुम्हाला भूक लागणार नाही. आणि रात्री उठून जे काही खाण्याची सवय आहे ही अतिशय बेकार सवय आहे, ज्यांना साखर आधीच रक्तात वाढलेली आहे त्यांच्यासाठी, म्हणून हे नाही घेतलं पाहिजे. आणि झोपण्याच्या पूर्वी हलका आहार घेतला पाहिजे. खूप जास्त, अतिशय जास्त जेवण करू नका. संध्याकाळी अतिशय जास्त जेवण केलं तर साखर नियंत्रणात राहणारच नाही, कारण काहीच काम नसतं, हालचाली होत नाहीत, माणूस झोपतो, त्यामुळे साखर एवढी वाढते, एवढी वाढते आणि सगळे दुष्परिणाम वाढलेल्या साखरेचे शरीरावर, सगळ्या अवयवावर, सगळ्या पेशीवर होऊन जातात. म्हणून कमी जेवलं पाहिजे, हलका आहार घेतला पाहिजे. तसंच काहीतरी थोडीशी हालचाल, ज्याला आपण म्हणतो की जेवण केल्यावर थोडी शतपावली करा, थोडं चाला, थोडं गप्पा मारत बसा, थोडं तिथल्या तिथं काही लहान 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 कामं असतील घरातल्या घरात तर थोडं करा. म्हणजे कसं, जेवल्याबरोबर लगेच झोपू नका, म्हणजे काहीतरी हालचाली शरीराला झाल्या पाहिजेत असं थोडं पहा. आणि त्यासाठी स्क्रीन टाईम बंद करा. म्हणजे मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, TV असेल, याच्यासमोर नुसतं बसू नका, कारण याच्यासमोर बसल्यानंतर माणूस मग हालचाल करणारच नाही. आणि त्याच्यानं काय होईल की मेंदूच्या पण ज्या ॲक्टिव्हिटी असतात किंवा जी झोपेची वेळ येत असते चांगली गाढ झोप घेण्याची, ती पण डिस्टर्ब होऊन जाईल. म्हणून संध्याकाळी 8च्या नंतर शक्यतो स्क्रीन टाईम बंद करून टाका. आणि हे जे सांगितलेलं आहे आपण शरीराच्या थोड्याशा हालचाली किंवा थोडं वाचन करा, थोडंसं गप्पा मारा फॅमिलीसोबत, असे काहीतरी कामं तुम्ही बाकीचे करा. थोडी कुठली छोटी छोटी कामं असतील तर ते पण उरकून घ्या. काही आसनं छोटी जर जमत असतील लहान लहान आसनं जर असतील, जास्त ताण न घेणारी, तर ते पण तुम्ही करू शकता, मेडिटेशन करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणखी एक घटक आहे तो म्हणजे स्वच्छता चांगल्या प्रकारे पाळली पाहिजे शरीराची. संध्याकाळीसुद्धा तुम्ही आंघोळ करून थोडं कोमट पाण्यानं झोपू शकता, खूप चांगल्या प्रकारे झोप येते. तसंच ब्रश लावा संध्याकाळी झोपताना. ज्यांना साखर वाढलेली असते त्यांनी ब्रश संध्याकाळी झोपण्यापूर्वी लावला पाहिजे, कारण कसं असतं की त्याच्यामध्ये तोंडामध्ये रोग जंतू जास्त वाढण्याची शक्यता असते ज्यांची साखर वाढलेली असते. म्हणून ब्रश लावून झोपण्याची सवय लावली पाहिजे, आंघोळ करण्याची आणि स्वच्छता पूर्ण शरीराची पाळण्याची. अशा जर ह्या पद्धती पाळल्या, हे सगळे जर नियम पाळले तर रक्तातली साखर कंट्रोल राहायला चांगल्या प्रकारे मदत होते. आता याच्यावरून आपण काय एक लक्षात घेतलं, तात्पर्य काय, हे सगळं सांगण्याचं तात्पर्य काय, सारांश असा निघतो की तुम्ही अति प्रमाणामध्ये कुठली गोष्ट करायचा प्रयत्न करू नका. आपण अति तिथं माती म्हणतो. आणि दुसरी जी बाजू आपण सांगत असतो की everything is allowed in moderation. चांगल्या गोष्टी ज्या असतात त्यासुद्धा मॉडरेटमध्येच करायच्या, अति त्या पण नाही करायच्या, वाईट गोष्टी तर करायच्याच नाहीत. म्हणून अशा प्रकारचे हे लक्षात घ्यायचं. आणि जे आपण सांगितले आहार असा घ्या तसा घ्या, थोडंसं शरीराला व्यायाम द्या, मानसिकता चांगल्या प्रकारे ठेवा, प्रसन्न मनानं शांत मनानं संध्याकाळी झोपा. गाढ झोप जर तुमची चांगली झाली तर शरीराचं मेटाबॉलिझम पण चांगल्या प्रकारे चालेल, हार्मोन्स पण संतुलन शरीरामध्ये चांगल्या प्रकारे राहील आणि त्यामुळं पण साखर कंट्रोल व्हायला मदत होईल. पॅनक्रियाज स्वादुपिंड जे असते जिथून हे इन्सुलिन तयार होत असतं आणि जी शुगर कंट्रोल करायला मदत होत असतं, त्याचं पण आरोग्य, त्याची पण हेल्दी राहायला त्याला मदत होईल. म्हणून हे सगळे घटक पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.